Audio Jungle.
सवाई सर्जाचं चांगभलं, नाथ साहेबांचे चांगभलं च्या गजरात श्रीनाथ म्हस्कोबा महाराजांच्या पालखीचे वीरकडे प्रस्थान. सवाई सर्जाचं चांगभलं, नाथ साहेबांचे चांगभलं च्या गजरात श्रीनाथ म्हस्कोबा महाराजांच्या पालखीचे हजारो भाविकांसह दुपारी एक वाजता वीरकडे प्रस्थान करण्यात आले. गुरुवार दिनांक बावीस रोजी रात्री साडेनऊ वाजता पूजा आरती करून कोडीत गावातील म्हस्कोबा महाराज मंदिरातून ढोल, ताशा, सनई व ढपड्याच्या वाद्यात देवघरे, पाचघरे, सहा घरे, फुलावरे, ढोले, काटकर, पंचात्रे, काळूबाई व आबदागिरी मंडळासह सर्व मानकरी भक्तगण व ग्रामस्थांच्या उपस्थितीत नाथ महाराजांची पालखी देऊळवाड्यातून सवाई मिरवणुकीने माघ पौर्णिमा ते विजयादशमी अशा बारा दिवसाच्या यात्रेसाठी कोडीतहून श्रीनाथ म्हस्कोबा महाराजांच्या पालखीचे सर्व मानकऱ्यांसह श्रीनाथांचे भक्त तुळाजीबुवा यांच्या मंदिराकडे फटाकड्यांच्या आतिषबाजीत तुळाजीबुवा मंदिरात मुक्कामासा मुक्कामासाठी विसावली. त्या ठिकाणी नाथांच्या ओव्यांचा कार्यक्रम झाला. आज दिनांक तेवीस रोजी सकाळी नाथांच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आल्यानंतर व पूजा अर्चा करण्यात आल्यानंतर ग्रामस्थांच्या वतीने श्रींना फुल पुरणपोळीचा नैवेद्य देण्यात आला. सकाळपासूनच भाविक भावी भक्तांच्या दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. यावेळी सासवड, दिवे, भिवडी, गराडे, चांबळी, हिवरे, नारायणपूर, सोमर्डी पोखर यासह तालुक्यातील विविध गावाच्या गाव भाविकांनी पालखीचे दर्शन घेतले. नवसाला पावणारा देव अशी कोडीत व वीरच्या म्हस्कोबा महाराजांची ख्याती असल्याने नाथांच्या दर्शनासाठी गर्दी ओसंडून वाहताना दिसत होती. एक वाजता नाथांच्या पालखीचे वीरकडे प्रस्थान केले. यावेळी कोडीत येथील नाथांचे मार्त मानकरी बडदे, जरांडे, राजीवडे, सोनवणे, कांबळे, भोसरे, अवचरे, खैरे, तळेकर, जाधव, नेलेकर, आहेरकर, खोमणे यासह पंचक्रोशीतील हजारो भक्तगण या व भाविकांसह श्रीनाथाच्या पालखीने माघ पौर्णिमा ते द दशमीपर्यंतच्या मुक्कामासाठी वीरकडे प्रस्थान केले.